नमस्कार मैत्रिणींनो, Akshaya Art Creation मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण तोरण पट्टी बघणार आहोत आणि त्यानंतर ते तोरण पूर्ण कसं करायचं, पुढची डिझाईन तेही बघणार आहोत. ठीक आहे, त्यासाठी मी पांढऱ्या रंगाचा धागा घेतलेला आहे. मी आधीही बऱ्याच व्हिडिओमध्ये आणि शक्यतो सगळ्याच व्हिडिओमध्ये सांगते की तुम्हाला जो आवडेल तो धागा तुम्ही वापरू शकता. आणि आतापर्यंत तोरणाच्या डिझाईन मी सजेस्ट केलेल्या आहेत काही व्हिडिओमध्ये, पण आज मी पूर्ण तोरण दाखवणार आहे. आणि त्याआधी आपण तोरणपट्टी बघूया. दिवाळीजवळ येत आहे, दिवाळी विशेष असा हे एक कन्सेप्ट राहील आणि जे व्हिडिओमध्ये गॅप पडत आहेत ते आता यापुढे पडणार नाही याची काळजी मी घेईन. ओके, त्याआधी जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तुमच्या काही नवीन डिझाईन, नवीन सजेशन असतील तर प्लीज मला कमेंटमध्ये कळवा, जेणेकरून जर मी काही चुकत असेल तर त्या चुका मला सुधारता येतील. ओके, किंवा नवीन काही कल्पना असतील तर त्या मला सांगा, जेणेकरून अजून काहीतरी आकर्षक तुमच्यापर्यंत पोहोचवण्यास मला मदत होईल. ठीक आहे, मी ह्या तोरणासाठी तोरणपट्टीसाठी पांढऱ्या कलरचा धागा घेतलेला आहे. अतिशय साधी आणि सोपी पट्टी करणार आहोत, कारण की बाकीची डिझाईन ही आपल्याला वेगळ्या पॅटर्नमध्ये करायची आहे. जर असे हटके ते आपण शांतपणे पुढे करूया. ओके, आता सध्या तरी आपण तोरणपट्टी बघूया. सुरुवातीला सोळा साखळ्या आपण विणणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा. ठीक आहे, पहिल्या तीन साखळ्या सोडायच्या, एक, दोन, तीन आणि चौथ्या साखळीत खांब विणायचा. तीन साखळ्यांचा एक खांब आणि त्या व्यतिरिक्त हा खांब. आता पुढच्या प्रत्येक साखळीत आपल्याला खांब विणत जायचं आहे. ठीक आहे, आता पुढे ज्या साखळ्या आहेत त्या प्रत्येक साखळीत आपण खांब विणत जाऊया. अशा पद्धतीने आपल्याला एक एक करून प्रत्येक साखळीत हे अशा पद्धतीने आपली लाईन तयार झाली. चौदा खांब विणून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, तीन साखळ्या, एक, दोन, तीन, हे पलटी मारून घ्यायचं. सलग दोन खांब विणायचे, तीन खांब विणायचे. तीन साखळ्यांचा एक खांब झाला, पुन्हा पुढच्या दोन खांबामध्ये खांब विणायचे. ठीक आहे, पुन्हा तीन साखळ्या, दोन, तीन, दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीमध्ये खांब, खांबावर खांब, एक सलग खांबावर खांब असे चार खांब आपल्याला विणायचे आहेत. दोन, तीन आणि चार. पुन्हा तीन साखळ्या, दोन खांब सोडून तिसऱ्या खांबावर खांब, एक, दोन आणि तीन. पुन्हा एक, दोन, तीन, पलटी मारून घ्यायचं. पुन्हा खांबावर खांब, पुन्हा खांबावर खांब, पुन्हा तीन साखळ्या, दोन खांबांच्या मध्ये आपण पुन्हा दोन खांब विणायचे आहेत. अशा पद्धतीने दोन साखळ्या, परत तिथेच दोन खांब, पुन्हा तीन साखळ्या, दोन, तीन, एक खांबावर खांब घालायचा आहे, दोन आणि तीन. पुन्हा एक, दोन, तीन पलटी मारून घ्यायचं. पुन्हा खांबावर खांब, एक, दोन, तीन, तीन साखळ्या, एक, दोन, तीन. आता काय करायचं आहे, आपण जो दोन साखळ्यांचा गॅप तयार केलेला आहे त्या गॅपमध्ये आपल्याला पुन्हा दोन खांब, दोन साखळ्या, दोन खांब विणायचे आहेत. दोन खांब, दोन साखळ्या आणि पुन्हा तिथेच दोन खांब. पुन्हा तीन साखळ्या, तीन, पुन्हा खांबावर खांब.
ओके, आता अशीच डिझाईन आपल्याला पूर्ण करायची आहे. आपल्या आपल्या चौकटीच्या मापाने ही डिझाईन पूर्ण करायची आहे. तीन साखळ्या पलटी मारून घ्यायचं. सुरुवातीला तीन खांब, शेवटी तीन खांब आणि मध्ये चार खांब. हे तीन खांब, तीन साखळ्या, पुन्हा मधला जो गॅप आहे तिथे दोन खांब, दोन साखळ्या आणि दोन खांब, दोन तीन, एक एक दोन आणि तीन. अशा पद्धतीने आपल्याला ही पट्टी वाढवत जायची आहे आणि आपल्या आपल्या चौकटीच्या मापाने ती तयार करायची आहे. ओके, ही अशी पट्टी तयार झालेली आहे. शेवटी काय करायचं आहे, तीन खांबावर तीन खांब घातल्यानंतर तीन साखळ्यांचा जो गॅप आहे तिथे दोन खांब विणलेले आहेत. पुन्हा या चार खांबावर मधल्या खांबावर खांब आणि दोन साखळीचा जो गॅप आहे तिथे एक खांब, पुन्हा खांबावर खांब, या तीन साखळीचा गॅप आहे तिथे दोन खांब आणि शेवटी तीन खांब. हे अशी पद्धतीने एक सलग विणून चौकट पूर्ण पट्टी केलेली आहे. ठीक आहे, आता ह्या पुढची डिझाईन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे पट्टी खूप साधी सोपी आहे, हमखास ही सगळ्यांना आवडणार आणि करायला सोपी. नवीन जे शिकतायत त्यांच्यासाठीही ही पट्टी सहज विणली जाऊ शकते, त्यांना ही ही पट्टी विणायला जड जाणार नाही. आणि आता पुढची जी डिझाईन आहे ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. याआधी फुलांचे बरेच प्रकार आपण बघितलेले आहेत, त्या फुलांपैकी एक प्रकार आपण आता या पट्टीमध्ये वापरणार आहोत. त्या ते फूल कोणतं ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. ठीक आहे, तोपर्यंत नीट राहा, काळजी घ्या. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.